जावली तालुक्यातील प्रति पंढरपूर निपाणी येथे आज मकर संक्रांतीचे औचित्य साधून निपाणी महिला मंडळ यांनी हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात सुवासिनी स्त्रियाबरोबरच विधवा महिलांना निमंत्रित करून त्यांचा सन्मान करून समाजात एक वेगळा संदेश दिला. या कार्यक्रमाला निपाणी, फुरुस, हात्रेवाडी, सुतारवाडी, तोरणेवाडी येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. VM news मराठीसाठी संतोष मालुसरे, जावळी.
आता मुंबईला पाठवते.
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या मकर संक्रांतीचं औचित्य साधून अ, निपाणी महिला मंडळांनी हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं. यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अ, या कार्यक्रमाचे एक आणखी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या ठिकाणी विधवा महिलांना सन्मान देण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं कशा पद्धतीनं नियोजन होतं मी जाणून घेणार आहे. अ, काय सांगाल, कशा पद्धतीनं हे नियोजन होतं आणि कशा हळदी कुंकाचा कसा कार्यक्रम पार पडला? इथं पुढे ये,
आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं सर्व सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
पुढे अजून.
आणखीन आम्ही आज हळदी कुंकू निपाणी गावामध्ये घेतलेलं आहे, तर आमच्या आजूबाजूच्या गावामधील महिला बोलवलेल्या आहेत तिथं आणि आमच्या पेक्षा जास्त महिला म्हणजे विधवा महिला आहेत. तर आम्ही असा विचार केला की आम्ही थोड्या महिला सौ सौभाग्यवती म्हणजे आहेत, तर त्यापेक्षा जास्त विधवा महिला आहेत. मग आम्ही ते थोड्या महिलांनी इथे यायचं आणि बाकीच्या महिलांनी घरी राहायचं. तर आम्ही असा एक विषय केला की आमच्याच गावापासून आज सुरुवात करायची की विधवा महिलांनासुद्धा आजच्यापासून आपल्यात सामावून घ्यायचं आहे आणि आम्ही त्यांचा तिथं आज कार्यक्रम घेतलेला आहे आमच्याबरोबरच. अशा प्रकारे आम्ही नियोजन केलं आणि त्याबद्दल सगळ्या फुरुस, सुतारवाडी, तोरणेवाडी, आत्रेवाडी येथील महिला जमा झालेल्या आहेत आणि आमचा हा चांगला कार्यक्रम सफळ झालेला आहे.
विधवा महिलांना या ठिकाणी सन्मान करण्याचं अ, काय सांगाल, याबद्दल काय सांगाल आपण?
विधवा महिलांचं म्हणजे त्यां त्यांचं पण असं मत असतं की आपण सुद्धा असं ह्या कार्यक्रमात गेलो असतो, आपल्याला सुद्धा असं झालं असतं. पण त्या स्वतः मनात दुःखी होत्या आणि त्या दुःखी असल्यामुळं त्या कधी असं बोलून दाखवत नव्हत्या. पण त्यांना शासनाने सुद्धा आज त्यांचा न्याय दिलेला आहे आणि तो आपण आपल्या गाव पातळीवर का देऊ नये, तर त्यांना आपण का पुढं घेऊ नये, म्हणून आम्ही सुद्धा आज विचार केला की त्यांना आपल्याबरोबर घ्यायचं आणि त्यांच्या सगळ्या अडीअडचणी असतील त्या समजून घ्यायचे.
आपण काय सांगाल?
नमस्कार. मकर संक्रांतीनिमित्त आमच्या गावात हळदी कुंकूचा सण साजरा करण्यात आला. त्यामध्ये आत्रेवाडी, निपाणी, सु सुतारवाडी, फुरुस या गावच्या सर्व महिलांना एकत्रीकरण करून त्यांच्यात संवाद साधण्यात आला. महिला या कामाच्या कामाच्या गुंत्यामध्ये गडबडलेल्या असून त्यांना एकत्र येण्यासाठी वाव नसतो. त्या त्यामुळे त्यांना एकत्र येण्याची संधी आम्ही या कार्यक्रमातून दिली आहे. आणि आरोग्य और आणि महिलांना महिलांना या कार्यक्रमातून प्रोत्साहन देऊन त्यांना विविध माहिती देऊन त्यांना प्रोत्साहन केलेले आहे.
काही विधवा महिला आहेत, अ, त्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे हळदी कुंकवाच्या निमित्त. कशा प्रकारे आप- आपला सन्मान झाल्यानंतर आपल्या मनात कोणते काय वाटतंय, कसं वाटतंय आपल्या या ठिकाणी?
आम्हाला आनंद झाला. आम्हाला ह्यांनी स्वभावी हे करून घेतलं त्यांच्यात, आम्हाला बरं वाटलं. सगळ्यांनी असंच आम्हाला मान द्यावा.
या निपाणी गावामध्ये आमच्या गावातील सर्व महिला आणि हात्रेवाडी असतील, फुरुस असतील, तोरणेवाडी असेल, सुतारवाडी असेल, या सर्व गावातील महिला या ठिकाणी गेल्या अनेक आठ दिवसापासून या कार्यक्रमामध्ये अतिशय त्यांनी अपार कष्ट घेऊन हा कार्यक्रम आमच्या विठ्ठल मंदिरामध्ये घेण्याचं ठरवलं आणि आमच्या सर्व ग्रामस्थ, आमचे श्रीरंगदादा असतील, विष्णू जाधव असतील, एम डी दादा असतील, असे असंख्य आमचे निपाणी ग्रामस्थ यांनी त्यांना चांगले प्रोत्साहन देऊन निपाणी आमच्या महिला मंडळांनी चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं आहे आणि समाजाला एक चांगली नवी दिशा देण्याचं काम या आमच्या महिलांनी केलं. त्याबद्दल आमच्या निपाणी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद या ठिकाणी दिलेले आहेत.
तर निश्चितच आपण या होत्या प्रतिक्रिया आणि या ठिकाणी एक समाजाला चांगला संदेश दिलेला आहे की विधवा महिलांना एक प्रोत्साहन दिलं तर त्यांचा ऊर्जा वाढू शकते. अ, या सर्व वि- विधवा महिला आपण पाहू शकता, त्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. तर या हळदी कुंकवाचा कार्यक्रम या निपाणी या ठिकाणी अतिशय आनंदात आणि जल्लोषात पार पडलेला आहे. कॅमेरामन उत्तम सह मी Santosh Malusare, V M news, Nipani.